नाही नाही
संग माघारी आणावं लागतं पाण्याची करून का नाही?
गणपती बाप्पा मोरया मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या. विघ्नहर्ता की
जय.
अगं बया, अजून
हा, बाप्पाच्या पाठीमाग कर ग.
तोंडावरचं म्हणा की का.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपतीचा जय जयकार,
अंकल अंकल
गणपतीचा जय जयकार मोरया. बघ गुलाल इथे.
अरे जांगो टाक, जांगो टाक, जांगो टाक, जांगो टाक. डोळा उडला बा, लांब टाक. ते नाही, उजव्या हातात धर, उजव्या हातात. अरे
ए चला पटापटा.
पुरी जांगो टाक, टाक गुलाल.
<laughs> कळत इथंच पाडला वय ग.
हा ते पाकडूच्या पाकडूच्या
<laughs> मोरया लवकर या. पाहिजे नव्हतं कळत. किती एकच पायरी आहे इथं पण.
नाही पण पायरीवर आला.
ओ इथं ठेवा, जवळ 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 जवळ.
होय, कसं काढवलं ते?
काका, तोंड इकडे का इकडे करा करा
पाण्याकडे तोंड नसतंय.
आपल्याकडे तोंड असत.
पाण्याकडे
बाप्पाच्या अंगावर टाक.
आता आरती करायची. बाप्पाच्या अंगावर टाका. जेवत्या हाताने टाकी बा.
असं असं हातानं लाव ना बाप्पाला.
जेवत्या हाताने लाव के त्या हातात धर.
वय बे, तुमचा कळस तुमच्या ह्यापाशी.
काय करते आरू? भरवलं बाप्पाला.
भरावला त्याला.
हम्म ठेवा.
तिकडून एक.
सोडायचंय, टाकायचं ना म्हणायचं.
त्याच्या मम्मीकडे जाणार आहे आता, त्याच्या मम्मीकडे जाणार आहे.
बस ना खाली दादा, खाली बस.
खाली बस बबड्या, खाली बस.
छकुल्या, उदबत्ती काय नाही आणली तुम्ही?
आता ही असू द्या प्रसाद त्याचा. आता परत ताजा ठेवत्या. सकाळी ठेवलाय ती.
किती दादाला खायला ते आता ठेवलं हातात ठेव.
कुठला?
ही दादाला.
आरती करतोय बाप्पाची आणि इथं कॅनल वर आलोय बाप्पाला सोडायला.
आरोग्य नाही इकडे इकडे आरोग्याला गुलाल लागला ना, आरोग्याला गुलाल लावला नाही तो.
हा.
वर लावले का आत लावले? घंटी वाजव. ओम श्री गणेशाय नमः.
सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
जय देव. रत्न
नखचित परातुस गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुन तीन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया जय.
मंगल मूर्ती विघ्नहर्ता की जोरात आहे.
सगळ्याला आरती द्या आता.
सर सोडा तू बापाला पेढा वाट, पेढा वाट, पेढा वाट, मोदक दे बरं घ्या आरती सगळी.
पेढा मोदक द्यायचे, मोदक आता सगळ्यांना.
या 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 पलीकडे.
ए, घ्या अरे भाजल तुला कार्तिक कापूर
थांब थांब थांब, भाजल पोरांना पण भाजवशी, तुला पण भाजव.
नाही काय करत, नाही काय करत, घ्या.
ए बास ते
अरे आरती घ्या लवकर, आरती घ्या लवकर.
कापूर टाका म्हणले ऐकतच नाही बघ. थांब थांब कापूर टाकू दे थांब.
वर सगळ्याला.
आरती घे, आरती घे. ए भाडे आरती घे.
गुलाल लाव, गुलाल.
चला चला आरती चला.
शर्ट शर्ट.
भेटला. होय तुझा लाव गुलाल.
चांगला आहे का? मोरया मोर.
म्हणा
गालाला लाव, गालाला.
दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
तर फ्रेंड्स, नंतर भाऊ मामा आले गणपती बाप्पाला घेऊन आणि मग त्या बाप्पाची पण पूजा केली, आरती केली आणि त्या बाप्पाची पण आरती ग आरूनेच घेतली, कारण दोन दिवस झाले आरती तोच घेत होता, कोणाला घेऊ देत नव्हता.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीनु पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगल. या लवकर या.
पुढच्या वर्षी.
अरे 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 अरे
अरे थांब आम्हाला घेऊ दे.
माग माग घे. गणपती बाप्पा
मोरया
पुढच्या वर्षी
लवकर या.
मंगल मूर्ती
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गेलं बाप्पा मम्मी कडे, त्याच्या मम्मीकडे गेलं.
मोरया.
पाच कडे घे, पाच ही ही पाण्यात
दिसलाच नाही ना.
कॅन ए, कॅन दाद्या गणपती
मोरया. मोरया. मोरया.
मंगल मूर्ती.
सोडा मध्ये.
आपलं कुठे
ए फेटा घे
अरे
आणि इकडे गणपती आणि इकडे.
मोरया. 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 लवकर या.
बोला जरा हे हातपाय तोंड बिंड पोरा पाय पोरा ही तांब्या होत किती तर.
आता आम्ही बाप्पा विसर्जन करून घरी निघालोय.
पोरा सोन डोळ्यातनं पाण्यात बघितलं ते खरं चालतं ते
का हा ना मग
त्याला असं सुचत
भरला होता ते भरला डोळे डोळे चांगले
होय.
नशीब मला ना कुठं चाललाय हो.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तर फ्रेंड्स, असं झालं आमचा बाप्पा विसर्जन आणि घरी येता येता मग रिक्षाची पण पूजा केली. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा.